ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. हाजगोळीच्या बेपत्ता शेतकऱ्याचा मृतदेह सापडला, घातपाताचा संशय, मृतदेहाची विल्हेवाट लावण्याचा प्रयत्न. काजूबागेत गेलेला हाजगोळी येथील शेतकरी मंगळवारी सायंकाळपासून बेपत्ता होता. घटनास्थळी रक्ताचा सडा व त्याची दुचाकीही गायब असल्याने त्याचा घातपात झाल्याचा संशय व्यक्त केला जात होता. अखेर आज शुक्रवारी दिनांक 29 मार्च रोजी त्याचा मृतदेह तुर्केवाडी जंगमहट्टी दरम्यानच्या हाजगोळी नदीच्या बंधाऱ्यात सापडला. वसंत पांडुरंग पाटील, वय वर्ष 65, राहणार हाजगोळी असं या शेतकऱ्याचं नाव असून नातेवाईकांनी मृतदेहाची ओळख पटवली आहे.
मिळालेल्या माहितीनुसार मंगळवारी वसंत पाटील हे नेहमीप्रमाणे काजू राखण्यासाठी माडवळे हाजगोळी रस्त्याला लागून असलेल्या आपल्या काजूच्या बागेत गेले होते. रात्री 9 वाजेपर्यंत ते घरी न आल्याने पत्नी व नातेवाईकांनी त्यांचा शोध घेत बाग गाठली. त्यावेळी काजूच्या बागेत दुचाकीसह तेही गायब होते. मात्र घटनास्थळी पडलेला रक्तांचा सडा व वसंत यांचे पडलेले चप्पल यावरून कुणीतरी हल्ला करून त्यांना गायब केल्याच्या संशयावरून पोलिसांशी संपर्क साधला. त्यानुसार गेल्या 3 दिवसापासून त्यांचा शोध सुरू होता. अखेर आज तुर्केवाडी जंगमहट्टी दरम्यानच्या बंधाऱ्यात त्यांचा मृतदेह सापडला आहे. पोलीस घटनास्थळी दाखल होत रेस्क्यू टीमच्या मदतीने मृतदेह बाहेर काढला असून शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला आहे. याबाबत पोलीस पुढील तपास करत असून लवकरच याबाबतचा खुलासा होईल असं चंदगड पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक विश्वास पाटील यांनी सांगितले. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.